विधीगंध संस्था आणि सोलापूर बार असोसिएशन आयोजित टेनिस बॉल क्रिकेट चषक उद्घाटन सोहळा थाटात पार पडला.
शिवस्मारक इथं माजी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट संतोष नावकर यांच्या संकल्पनेतून विधिगंध संस्था आणि सोलापूर बार असोसिएशनच्या वतीनं आयोजित टेनिस बॉल क्रिकेट चषक उद्घाटन आणि नामवंत विधिज्ञांच्या स्मृतिप्रित्यर्थ विधिगंध पुरस्कार सोहळा थाटात पार पडला. विधिगंध चषक टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत जिल्ह्याच्या सर्व तालुक्यांमधील वकील संघ मिळून एकूण 18 संघ सहभागी झालेले असून न्यायाधीशांचा संघसुद्धा सामील आहे. या प्रसंगी क्रिकेट स्पर्धेच्या टी शर्टचं अनावरण करण्यात आलं. जिल्हा प्रमुख न्यायाधीश MS Azmi यांच्या हस्ते पहिल्या सामन्याचा टॉस करून स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. क्रिकेट स्पर्धेतील विजेत्या संघाला ॲडव्होकेट GN Rajput यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विजेता चषक देण्यात येणार असून उपविजेता संघाला ॲडव्होकेट जयकुमार काकडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उपविजेता चषक तसंच मॅन ऑफ the series चषक ॲडव्होकेट RG Deshpande यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि बेस्ट बॅट्समन चषक ॲडव्होकेट GS Adam यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रदान करण्यात येणार आहे. या प्रसंगी व्यासपीठावर विधिगंध संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष नावकर, जिल्हा प्रमुख न्यायाधीश MS Azmi, Solapur बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश गायकवाड, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट विजय मराठे, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट धनंजय माने यांची उपस्थिती होती. या प्रसंगी आपल्या सहाय्यक सरकारी वकीलपदाच्या कार्यकाळात तब्बल 350 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा घेऊन सशक्त सरकारी वकिलाची भूमिका निभावल्याबद्दल तात्यासाहेब नेर्लेकर स्मृती विधिगंध पुरस्कार ॲडव्होकेट NR Khandal यांना प्रदान करण्यात आला. तर सहाय्यक सरकारी वकीलपदाच्या कार्यकाळात 113 आरोपींना शिक्षा घेऊन केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल ए. तू माने यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विधिगंध पुरस्कार भारत कट्टे यांना प्रदान करण्यात आला. जिल्हा सरकारी वकील म्हणून दिलेल्या योगदानाबद्दल आणि आपल्या वकिलीत केलेल्या अतुलनीय कार्याबद्दल AD Thokade यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ॲडव्होकेट अब्बास काझी यांना विधिगंध पुरस्कार प्रमुख जिल्हा न्यायाधीश MS Azmi यांच्या हस्ते प्रदान करून गौरवण्यात आलं. यावेळी बोलताना जिल्हा प्रमुख न्यायाधीश MS Azmi म्हणाले की, नामवंत विधिज्ञांच्या स्मृती जागवल्यानं युवा पिढीला प्रेरणा मिळते. वकिलांनी क्रिकेटमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा. वकील सहसा खेळामध्ये भाग घेत नाहीत. कनिष्ठ वकील आणि ज्येष्ठ वकील या निमित्तानं एकत्र येऊन खेळल्यानं दोघांमध्ये खेळाची भावना येण्यास मदत होते. या प्रसंगी ए तू माने यांनी इंद्रभुवन इमारत खाजगी व्यक्तीनं विकत घेण्यास रोखून ती सरकारनं विकत घेण्यास भाग पाडल्यानं आज आपण तिथं महानगरपालिका पाहत आहोत. तसंच महात्मा गांधी यांना अटक झाल्यानं केलेल्या आंदोलनात 1 रुपया शिक्षा झाल्यानं ए तू माने यांना सरकारी नोकरीला मुकावं लागलं, असं प्रतिपादन ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी केलं. तसंच त्यांनी अशोक ठोकडे आणि तात्यासाहेब नेर्लेकर यांच्या विविध आठवणी सांगून स्मृती जागवल्या. या कार्यक्रमाला जिल्ह्यातून आलेले वकील खेळाडू, ज्येष्ठ आणि कनिष्ठ वकील बंधू भगिनी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अपर्णा गव्हाणे यांनी तर आभार ॲडव्होकेट मंजुनाथ कक्कळमेली यांनी मानले.